गांधी नाथाच्या खेळाडूंचा सत्कार सोहळा संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर, पुणे विभाग व जिल्हा अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या पुणे विभागीय शालेय टार्गेट बॉल स्पर्धेत गांधी नाथा रंगजी विद्यालय, मराठी माध्यम प्राथमिक विभाग, सोलापूर येथील खेळाडूंनी घवघवीत यश संपादन करत 19 वर्षाखालील मुलींचा संघ प्रथम क्रमांक पटकावून राज्यस्तरीय स्पर्धेत पात्र ठरलाय. या खेळाडूंचा गांधीनाथा रंगजी विद्यालयाचे मुख्याध्यापिका सरोजना मुल्लिंटी, विजया मल्लाडे, संगीता नरे, शिल्पा हेडगिरे, वर्षा शिंदे, गीतगंगा दुरुक्कर, सर्व शिक्षक वृंद यांच्या वतीने सत्कार करण्यात आला व राज्यस्तरीय स्पर्धेस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. 19 वर्षाखालील मुली विजेतेपद संघ: समृद्धी पुजारी कर्णधार, पूर्वा बारामतीकर, श्रावणी रणसुभे, सृष्टी सुतार, वैष्णवी परदेशी, अनन्या माटूर, साक्षी धंगेकर, समीक्षा जानराव, तृप्ती कोळी, अंजली क्षीरसागर, साक्षी हिरेमठ, लक्ष्मी शिंदे या खेळाडूंनी विजेतेपद पटकावून राज्यस्तरीय स्पर्धेस पात्र ठरल्यात. यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री संजय गांधी, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्मिता पूर्वत, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सरोजिनी मुल्लेंटी, क्रीडा शिक्षक शिवानंद सुतार यांनी अभिनंदन केलंय व महाराष्ट्र राज्यस्तरीय टार्गेट बॉल स्पर्धेस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्यात. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक शिवानंद सुतार यांचं मार्गदर्शन लाभलं.
माझ्या या चिमुकल्या विद्यार्थिनींनी खरंच आजच्या मुली सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत. म्हणजे मुली आहेत म्हणून मागे नाही आहेत, तर त्या सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहेत. आज आपल्या शाळेच्या क्रीडा प्रकारामध्ये संघ टार्गेट बॉलमध्ये जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी विभागीय स्पर्धा झालेल्या होत्या. त्या विभागीय स्पर्धेमध्ये सर्वप्रथम ते पुणे आणि नगर या दोन्ही संघांशी त्यांना पराजित करून सोलापुरातील एक नावाजलेली आणि एक गौरवशाली इतिहास लाभलेली शाळा म्हणजे गांधीनाथा दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधीनाथा रंगजी विद्यालयाचा हा संघ हा सोलापूरमध्ये आता विभागीय ह्याच्यामध्ये प्रथम टार्गेट बॉलमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि आता हा संघ राज्यस्तरावर जाणार आहे. साहजिकच आता अमरावती या ठिकाणी, अमरावती किंवा नागपूर या ठिकाणी हे राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहे. त्यामुळे या सर्व खेळाडूंचं आणि संघनायकांचं खरोखरच मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपण काय करूया, त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण कौतुक करूया. आणि याचं कौतुक करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजय गांधी यांच्याही तुमच्या पाठीमागे आणि सर्व संचालक मंडळांचेही काय आहेत तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा आहेत. मित्रांनो, आता हा संघ समोर आहे, ही मुलं समोर आहे, परंतु त्यांच्या पाठीमागे एक व्यक्ती दडलेली असते. त्यांचे कष्ट असतात, त्यांचे परिश्रम असतात. अर्थातच या खेळाडूंना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक माननीय श्री सुतार सरांचेही तेवढंच खूपच म्हणजे मोलाचं मार्गदर्शन आम्हा खेळाडूंना मिळालेलं आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.